आहे. हजारो लाखो संख्येने जनता रस्त्यावर उत- उतरलेलं आहे. म्हणून कुठल्या कुणाला वाटत असेल असा दड आवाज दडपला गेल्यावर हे स- कार्यकर्ते संपतील, ही समाज जागा करणारी माणसं संपतील आणि आपलं मनोराज्य कारभार होईल, हे त्यांनी समजू नये. हे येड्याच्या नंदनवनात आहेत. अशांचा बंदोबस्त करायला इंदापूर तालुक्यातली सर्व सुज्ञ जनता पूर्ण ताकदीनिशी उतरलेली आहे. तेव्हा पोलीस प्रशासन असो, शासनाने असल्याचा ब- बंदोबस्त कायमस्वरूपी करावा. इथून पुढे असल्या चाली होऊ नये, असले कृत्य घडू नये. प्रवीण गायकवाड साहेबांच्या पाठीमागे आपण सर्वजण खंबीर आहोत. त्यांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही, परंतु एकट्याला गाठून ही करून असले हिजड्याचे कृत्य कोणी करू नये. मर्द असाल तर समोर यावं, सांगून करावं, हे करावं, पण असलं आडवा आडवी करू नये. आम्ही सामाजिक चळवळीत पस्तीस पस्तीस वर्ष काम करतोय. आम्ही उलट्या काळजाची माणसं आहे. आम्ही आमचं काहीच हे फुकीरा टाकून आलोय. असल्या भ्याड कृत्याला, हल्ल्याला कधीच आम्ही भिलो नाही. भिलो असतो तर आम्ही असं राहिलोच नसतो. म्हणून शिवशाहू फुले आंबेडकर, लहूजी, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर या सर्वांच्या विचारानं आम्ही कार्य करतोय. त्यांच्या कार्याचा वसा आम्ही पुढे चालू ठेवणार आहे. कुठला हरामखोर येऊन अशा कृत्याला किंवा आम्हाला अटकाव करण्याचा प्रयत्न केला तर त्याला त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल. म्हणून इथून पुढे प्रवीण दादा गायकवाड सारख्या सामा बहुजन समाजाला समाजाला जागा करणाऱ्या व्यक्तीला अडचणीत आणण्याचा कोणी प्रयत्न करू नये, त्यांच्या नादी लागण्याचा सुद्धा प्रयत्न करू नये, नाहीतर त्यांची त्यांना जागा शासन दाखवलंच, परंतु जनता सुद्धा दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि या या घटनेचा पुन्हा एकदा तीव्र निषेध करतो. भटक्या जमात संघटना आणि तमाम इंदापूर तालुक्याच्या वतीने तीव्र धिक्कार करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय.
आज आपल्या इंदापूर शहरामध्ये संभाजी ब्रिगेडचे आणि शाहू फुले आंबेडकर विचारधारेचे पुरोगामी नेते आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला त्या निषेधात या ठिकाणी खरं तर हा विषय मांडताना मला अतिशय आपलीच मान शर्मेने खाली जाते. त्याचं कारण असं आहे की जो दीपक अण्णा काटे आहे तो आपल्याच तालुक्यातला आहे आणि त्याला आपण विचार कस काय देऊ शकलो नाही शाहू फुले आंबेडकरांचं. या गोष्टीचं खरं तर चिंतन करण्यासारखी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटत आहे. खरं तर मी प्र दीपक अण्णा काटेला सांगन की प्रवीणदादा गायकवाड हे मोठ्या वैचारिक उंचीवर पोचलं हे व्यक्तिमत्व आहे. सयाजीराव गायकवाडांच्या वंशातलं ते व्यक्तिमत्व आहे आणि त्याच पद्धतीनं तो काम करताना प्रवीणदादा गायकवाडांचं दिसत आहे. मी दीपकांना काटेल की आपल्या जो व्यसनाला लावतोय, संभाजी बिडी नाव दिले ते बिडी बंद केली पाहिजे. शिवाजी बिडीला नाव दिले शिवाजी बिडी महापुरुषाचं, ते पण बंद केलं पाहिजे. आणि दुसरं, आता दीपकांना भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात आणि भारतीय जनता पार्टीसारखी विचारधारा गोमाता म्हणते आणि त्या गायचं सुद्धा गायछाप चित्र आहे, ती पण बंद झाली पाहिजे. ते गायछाप कशामुळे आहे? ते व्यसनी बनून आपला तरुण व्यसनी बनून पाक त्याचं सगळं अस्तित्व प्रपंच धुळीला मिळतंय. अशा गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. अशा महान विचारांच्या नेत्याला काळं फासून त्यांच्या या खीळ घालण्याचं काम दीपक अण्णासारख्या कार्यकर्त्यांनी करू नये. खरं तर दीपक अण्णा भेटले त्यांना पुरोगामी विचाराचं इथल्या लोकांनी त्यांनी माहिती घ्यावं आणि इंदापूर तालुक्याची एक वेगळी ओळख आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये की पुरोगामी विचाराचा खरं तर लोकशाही संविधानाला मानणारी इंदापूर तालुका आहे आणि तालुक्यातल्या लोकांनी चांगल्या व्यक्तीला असं करणं चांगलं नाही. आणि झालेल्या घटनेचा आज प्रवीणदादा आपल्या इंदापूर शहरामध्ये येणार आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी आज बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा असेल, महा महापुरुष शिवाजी महाराजांचा पुतळा यांच्या नगरपालिका साक्षीनं त्यांना या ठिकाणी त्यांचा सन्मान करणार आहे इंदापूर शहराच्या वतीनं. आणि झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करतो, एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.
प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झाला त्या भ्याड हल्ल्याचा निषेध राष्ट्र सेवा दल इंदापूर शहर नागरी संघर्ष समिती यांच्या वतीनं करीत आहे. दादांच्या वरती जो हल्ला झाला हा सुयोनी सुनियोजित हल्ला आहे. अक्कलकोट या ठिकाणी जरी हल्ला झाला असला तरी हा हल्ला शासन पुरस्कृत हल्ला आहे. शासनाला जातीयवादी भूमिका घेऊन सर्वसामान्य धर्मनिरपेक्ष विचाराच्या माणसांना दाबून टाकायचा आहे. हे फडणवीस सरकार हे जातीयवाद्यांचं समर्थन करणारं सरकार आहे आणि नियोजनबद्ध जे धर्मनिरपेक्ष विचाराचे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे, छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराचे काम करतात, त्या लोकांना संपवायचं, त्या लोकांना थांबवायचं, त्या लोकांना दाबायचं. तुम्ही म्हणताल ह्याला काय पुरावा आहे? तर गेल्या महिन्यामध्ये देहूपासून पंढरपूरपर्यंत जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची दिंडी निघाली. या दिंडीमध्ये गेली दहा वर्ष संविधान दिंडी चालवतात आणि ही संविधान दिंडी महाराष्ट्राचे नामवंत पत्रकार, लेखक, कवी श्यामसुंदर सोनार महाराज आणि त्यांचे सहकारी राष्ट्र सेवा दल आणि समाजवादी विचाराच्या परिवाराचे हे लोक चालवतात. आणि संपूर्ण महाराष्ट्रातलं राष्ट्र सेवा दल एक दिवस एक दिवस वारी अनुभवावी या सत्राखाली येत असतात. श्यामसुंदर महाराज ज्यावेळेस दिंडीमध्ये चालायला लागले आणि ते संतांचे विचार सांगायला लागले, श्यामसुंदर महाराजांचं कीर्तन हे सांप्रदायिक कीर्तन असतं, पारंपरिक कीर्तन असतं, परंतु श्यामसुंदर महाराज हे नामा महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार आहेत आणि त्यांनी आपल्या कीर्तनातून स्त्री पुरुष समानतेचा विचार मांडला, धर्मनिरपेक्षतेचा विचार मांडला, संतांनी जातीनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष व्यवस्था कशी अपेक्षित आहे हे सांगितलं आणि हा संप्रदाय, वारकरी संप्रदाय हा कशासाठी चालतो आहे हे सांगितल्यानंतर जातीयवादी धर्मवादी लोकांची डोकी भडकली आणि ते म्हणले की ही दिंडी जी आहे ही दिंडी ही नक्षलवादी दिंडी आहे आणि नक्षलवादी दिंडी असून सर्वसामान्य माणसाला या याच्यामुळे धोका आहे आणि हा शहरी नक्षलवाद आहे. एक सामन्याचा उपसंपादक असलेला माणूस, लोकमतचा उपसंपादक असलेला माणूस किंवा प्रहारचा संपादक असलेला माणूस, त्या माणसावरती असे आरोप करायचे. राष्ट्र सेवा दलामध्ये ज्यांनी आयुष्यभर काम केलं, ज्यांच्या सात पिढ्या वारकरी संप्रदायामध्ये आहेत आणि पारंपरिक कीर्तन, प्रवचन, भजन करणारी माणसं आहेत, ते लोकांना संतांचे खरे विचार सांगतात. अशा लोकांना हे लोक विधिमंडळाच्या बहुमताच्या आधारे विधान परिषदेसारख्या सभागृहामध्ये चर्चा करतात आणि त्यांना नक्षलवादी ठरवतात. यावरून सरकारची भूमिका आपल्या लक्षात येते. आज अशाच विचाराच्या, अशाच तत्वाच्या लोकांनी या आमच्या प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती हल्ला केला. हा हल्ला एका स्वच्छ मनाच्या, निरपेक्ष मनाच्या, समाजकार्य करणाऱ्या माणसाच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे पाईक असलेल्या, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे पाईक असलेला आणि ते विचार घेऊन पुढे घेऊन जाणाऱ्या माणसावरती हल्ला झाला. हा त्या माणसावरती हल्ला नाही तर तो हा विचारावरती हल्ला आहे आणि तुमच्या आमच्या सर्वांवरती हल्ला आहे. आपण हा विचार जगतो, आपण हा विचार चालतो, हा विचार आपण बरोबर घेऊन जातो आणि हा बरोबर घेऊन जाणारा विचार त्यांना थांबवायचा आहे. इथं धर्मनिरपेक्ष थांबवायचं आहे, इथं राज्यघटना थांबवायची, इथं संविधान थांबवायची आहे आणि इथं मनुस्मृती आणायची आहे. अशा प्रकारचं नवीन षडयंत्र आहे. या गोष्टीकडे तुम्ही लहान गोष्ट म्हणून बनू नका. एक दिवस निषेध करून या गोष्टीसाठी थांबू नका. यासाठी तुम्हाला दीर्घकाळ निषेध केला पाहिजे आणि यासाठी संविधानाच्या समर्थनार्थ आपल्याला कायमस्वरूपी लढत राहिलं पाहिजे. इथली जातीय व्यवस्था संपवली पाहिजे, इथली धर्मव्यवस्था थांबवली पाहिजे, इथला माणूस राज्यघटनेच्या विचाराप्रमाणे जगला पाहिजे, धर्मनिरपेक्ष माणूस राहिला पाहिजे. स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्व, एकात्मता, समाजवाद, धर्मनिरपेक्षता या सगळे विचार या देशामध्ये कायमस्वरूपी राहिले पाहिजेत. त्या विचारासाठी आपण लढाई केली पाहिजे. हा प्रवीण दादांवरचा जो हल्ला झालेला आहे हा विचारावरती हल्ला आहे. प्रवीण दादांवरचा हल्ला आहे हा लोकशाहीवरती हल्ला आहे.
विरोधी पक्षाचा विचार, पहिली गोष्ट लोकशाही काय समजून घ्या. लोकशाही म्हणजे एक सत्ताधारी पक्ष असतो आणि विरोधी पक्ष असतात. एक विरोधी पक्ष असेल किंवा अनेक विरोधी पक्ष असतील. सत्ताधाऱ्याचं काम आहे शासन प्रशासन चालवणं. जर काही चुका झाल्या, काही कोणावर अन्याय झाला कुठं मर्डर झाला, कुठं बलात्कार झाला, कुठं दंगल झाली, तर या संदर्भामध्ये विरोधी पक्षानं विधिमंडळामध्ये किंवा पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये सरकारला जाब विचारायचं. बेरो-, बेरोजगाराचा प्रश्न असेल, शेतकऱ्याच्या आत्महत्या असतील किंवा कुठलेही प्रश्न असतील, विरोधी पक्षाचं काम आहे की त्याच्यावरती सरकारचं उत्तर मागायचं. शिक्षणाचा प्रश्न असेल याच्यावरती सरकारला उत्तर मागायचं हे विरोधी पक्षाचं काम आहे. म्हणजे लोकशाहीमध्ये एक सत्ताधारी पक्ष आहे, एक विरोधी पक्ष आहे. आणि ज्यावेळेस सरकारी पक्षाची भूमिका असते की विरोधी पक्ष नष्ट झाला पाहिजे, विरोधी पक्षाच्या लोकांनी बोललं नाही पाहिजे, विरोधी पक्षाच्या लोकांनी आवाज नाही केला पाहिजे, विरोधी पक्षाने आंदोलन, मोर्चे, धरणे नाही केलं पाहिजे, जे आमच्या बेरोजगारीचे प्रश्न आहेत, जे आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, जे आमच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, यावर चर्चा नाही झाली पाहिजे, जे आमच्या महापुरुषांच्या इतिहासा संदर्भातले प्रश्न आहेत त्याच्यावर चर्चा नाही झाली पाहिजे, असं ज्यावेळेस सत्ताधारी पक्षाला वाटतं आणि आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो, हत्या केला जातात, मारलं जातं, मारण्याचा प्रयत्न केला जातो, याचा अर्थ आहे की सरकारला लोकशाही मान्य नाही, भाजप आर एस वाल्याला लोकशाही मान्य नाही. जर भाजप आणि आर एस वाल्याला लोकशाही मान्य असती तर त्यांनी ज्या आतापर्यंत हत्या केल्या, अनेक लोकांच्या हत्या झाल्या आतापर्यंत, कलबुर्गी असतील, दाभोळकर असतील, कॉम्रेड गोविंद पानसरे असतील, गौरी लंकेश असतील, ह्या अनेक लोकांच्या हत्या ह्या सरकारच्या काळात झाल्या आणि यांच्याच कार्यकर्त्यांनी केल्या. आणि हे कोण असे कोण हिंसक लोक हिंसक लोक नव्हते, गुंड लोक नव्हते, हे विचार मांडणारे लोक होते, सरकारला प्रश्न विचारणारे लोक होते, त्यांच्या हत्या झाल्या. कालचा हल्ला सुद्धा त्याचाच एक प्रकार होता की प्रवीणदादाची हत्या करायची, त्यांचा आवाज दाबायचा, त्यांचा आवाज दाबला की बाकीच्या कार्यकर्त्याला मारायची गरज नाही किंवा बोलणं करायची गरज नाही, गरज नाही. एका मोठ्या नेत्याला संपवला की बाकीचे लोक आपोआपच गप्प बसतात, या उद्देशानं काल प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती हल्ला झाला. ज्या व्यक्तीनं हल्ला केला त्याचं काय म्हणणं आहे की संभाजी ब्रिगेड नाव हे एकेरी आहे, तिथं छत्रपती संभाजी ब्रिगेड असं केलं पाहिजे किंवा धर्मवीर संभाजी ब्रिगेड असं केलं पाहिजे. मी कालही बोललो, आताही काय वक्त्यांनी भूमिका मांडली, की नाव संभा असतं, आपण संभाजी म्हणतो, किंवा गाणं आहे तळपली शिवबाची तलवार, तिथे एकेरी उल्लेख आहे. आपण पांडुरंगाला विठ्ठलाला एकेरी या नावाने बोलतो. सगळा वारकरी संप्रदाय बरोबर आहे का सर, एकेरी नावानेच बोलतो, माऊली म्हणतो, ज्ञानबा तुकाराम म्हणतो, म्हणजे ज्ञानेश्वरला ज्ञानबा म्हणलं जातं. चला या महाराजांच्या किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेच्या विरोधामध्ये काय कृत्य केलं एकही नाही. उलट जेम्स लेननं किंवा ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी झाली, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी झाली किंवा महात्मा फुलेंची बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी केली गेली आणि यांच्याच म्हणजे ह्याला एक दंगली घडवायला ठेवला महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी, धनगर ओबीसी, धनगर मराठा दंगली घडवायला ठेवलेला ह्याला किंवा काहीतरी देशविरोधी कृत्य करायला ह्याला ठेवलेला आहे सरकारनं, किंवा बहुजन समाजातल्या लोकांच्या हत्या करायला सरकारने ठेवलेला आहे. हा स्पष्ट अर्थ त्याच्यामधून निघतो. त्याच्यामुळं आमची विनंती आहे कार्यकर्त्यांना, माझ्या सांगणं आहे सगळ्या लोकांना, आता संविधानाचं राज्य आहे, त्याच्यावरती मोक्यानुसार कारवाई करावी किंवा नवीन जो कायदा आणलाय पहिला ह्याला त्याचा वापर करावा.
अंमलबजावणी.
तो जो म्हणतोय ना ते टीव्हीवाले मीडियावाले, सकाळी मी एका मीडियावाल्याला सांगितलं चुकीच्या लोकांना प्रोजेक्ट करू नका, चुकीच्या लोकांना समर्थन करू नका, गुंडांना समर्थन करू नका, नाहीतर तुमचे सत्कार मीडियावाल्यांचे करावे लागतील. मीडिया सांगितलं मगाशी मगाशी हेही सांगितलं की मगाशी मी हेही सांगितलं की मीडियावाले सांगतात की शिवभक्त शिवभक्त काट्यानं हल्ला केला, शिवभक्तानं काट्यानं काळं फासलं, म्हणजे परिणाम काय शिवभक्त नाहीत का? म्हणजे एक मीडिया त्याला शिवभक्त दाखवायचा प्रयत्न करतोय. हा शिवभक्त मानलं जातंय. तर माझी मीडियालाही विनंती आहे की कुठल्याही गुंडा गुंड प्रवृत्तीचं समर्थन करू नये. उद्या आमच्याकडनं चूक झाली, आमच्याकडनं कायदा सुव्यवस्था बिघडलं तरी आमच्यावर तुम्ही टीका केली पाहिजे, आमचेही कान धरले पाहिजेत. ही लोकशाही आहे, ही विचारांची लढाई आहे. तर या लढाईमध्ये मीडियाचा सुद्धा सहभाग असावा अशी आमची मीडियाला विनंती आहे. चुकीच्या माणसाला समर्थन करू नका.